Fourth parts of speech is verb. Verb म्हणजे क्रियापद. डेफिनेशन बघा, a word that expresses an action or state of being. Action म्हणजे काय तर कृती. आपण जी कृती करत असतो किंवा एखादं काम करत असतो, थोडक्यात त्या कृतीला आपण वर्ब म्हणतो, म्हणजे क्रियापद. एक्झाम्पल्स बघा, run, is, play, write, eat, sing, dance, read, play. These all are verbs. हे सगळे काय आहेत? वर्ब्स आहेत, म्हणजेच क्रियापद आहे. थोडक्यात काय आहे? ॲक्शन आहे. For example, they play football every evening. ते रोज संध्याकाळी फुटबॉल खेळतात. आता खेळणे, प्ले, इथं बघा प्ले, खेळणे म्हणजे काय? ॲक्शन आहे की नाही? आता ही ॲक्शन इथं दाखवलेली आहे, प्ले म्हणजे आपण जी काही कृती करतो ते थोडक्यात वर्ब असतं. नेक्स्ट बघा, she is my teacher. Is सुद्धा वर्ब आहे, लक्षात ठेवायचं. शी is my teacher म्हणजे त्या माझ्या टीचर आहेत किंवा माझ्या शिक्षिका आहेत. Third is a he eats mango. तो आंबे खातो. He eats mango, इथं ईट्स काय आहे? वर्ब आहेत. ठीक आहे, पुढचं बघा. नेक्स्ट बघा, फिफ्थ is adverb. Adverb म्हणजे क्रियाविशेषण. A word that describes or modifies a verb, adjective or another adverb. म्हणजे असा शब्द जो की व्हर्बला, ॲडजेक्टिव्हला किंवा दुसऱ्या अनादर ॲडव्हर्बला मॉडिफाय करतो, त्याला अजून डिस्क्राईब करतो, त्याच्याबद्दल अजून माहिती सांगतो किंवा त्याच्यामध्ये बदल करून नवीन तयार करतो.
एक्झाम्पल्स बघा. क्विकली, क्विकली म्हणजे पटकन, जलदपणे. व्हेरी, वेल, येस्टरडे हे सगळे काय आहेत? ॲडव्हर्ब्स आहेत. एक्झाम्पल्स बघा. She sings beautifully. She sings beautifully. ती सुंदरपणे गाणं गाते किंवा ती गाते, छान गाणं, ती छान गाते असं म्हणू शकतो आपण. मॉडिफाईज वर्ब सिंग्स. आता इथं बघा, हे जे ब्युटिफुल आहे, ब्युटिफुली, ब्युटिफुलीसाठी सॉरी सिंगसाठी ब्युटिफुली हे ॲडव्हर्ब घेतलेलं आहे. आता इथं व्हर्बसाठी वापरले बघा, व्हर्ब सिंग्स, सिंगसाठी ॲडजेक्टिव्ह कोणतं वापरले? ब्युटिफुली. ती गाणं गाते किंवा ती गाते, पण कशी गाते? छान गाते, ब्युटिफुली गाते, सुंदर पद्धतीने किंवा छान पद्धतीने ती गाणं गाते. तर इथं कशासाठी घेतले? व्हर्बसाठी घेतलंय. Next example, the exam was very tough. Modifies adjective tough. Exam was very tough. परीक्षा कशी होती? अवघड होती, बरोबर, पण खूप अवघड होती. आता टफसाठी, टफ इथं काय आहे? ॲडजेक्टिव्ह आहे, पण ॲडजेक्टिव्हसाठी जे घेतलं गेलंय व्हेरी घेतलं गेलंय, ॲडजेक्टिव्हसाठी ॲडव्हर्ब घेतलं गेलंय. शी बघा इथं the exam was very tough, tough आहे पण व्हेरी अजून टफ, त्याला अजून मॉडिफाईड केले, अजून डिस्क्राईब केले, म्हणजे अवघड होती, खूपच अवघड होती. आलं लक्षात? म्हणजे इथं ॲडजेक्टिव्ह टफ ह्या ॲडजेक्टिव्हसाठी ॲडव्हर्ब घेतला आहे very. Next, he he speaks too fast. आता आपण असं पण म्हणू शकतो he speaks fast, तो खूप पटपट बोलतो, गडबडीनं बोलतो, पण जरा जास्तच गडबडीनं बोलतो, जास्तच फास्ट बोलतो. He speaks too fast. इथं फास्ट ॲडव्हर्ब आहे, ॲडव्हर्बसाठीच दुसरं ॲडव्हर्ब घेतलंय, कोणतं? टू घेतलेलं आहे. आले लक्षात? म्हणजे बघा इथं अनादर ॲडव्हर्बसाठी पण अनादर ॲडव्हर्बसाठी पण आपण दुसरं एक ॲडव्हर्ब वापरू शकतो. ॲडव्हर्बसाठी पण ॲडव्हर्ब वापरू वापरू शकतो, व्हर्बसाठी पण वापरू शकतो आणि ॲडजेक्टिव्हसाठी सुद्धा वापरू शकतो. जनरली जास्त प्रमाणात जर बघितलं तर एल वाय ज्या शब्दांना लागलेलं असतं, तुम्हाला लक्षात राहण्यासाठी म्हणून सांगते, एल वाय ज्यांना लागलेले असतात, ब्युटिफुली, क्विकली, फास्टली, हे लक्षात ठेव लक्षात ठेवण्यासाठी आहे ट्रिक. एल वाय जिथं लागलेलं असं समजून जायचं ते ॲडव्हर्ब आहे. Next, sixth, prepositions. Preposition शब्दयोगी अव्यय.
A word that shows the relation between a noun or pronoun and another word in a sentence. म्हणजे काय प्रिपोजिशन म्हणजे काय तर थोडक्यात जे रिलेशन शो करतात त्या दोन्हींना एकत्र आणायचं काम करतात, दोन वेगळ्या वर्डला, दोन व-, वेगळ्या फ्रेजेसला किंवा दोन वेगळ्या सेंटेन्सेसला सुद्धा कधी कधी. बघा फॉर एक्झाम्पल काय असतं, in, on, at, by, with, under, over, under, between, behind, beside, during, through, etcetera etcetera. याच्यामध्ये बरेचसे आहेत. आपल्या, अ, पतंगराव कदम जे स्कॉलरशिपचं पुस्तक आहे इयत्ता सातवीचं, त्याच्यामध्ये भरपूर सगळे प्रिपोजिशन दिलेले आहे. ते व्यवस्थित एकदा सगळे वाचा आणि त्याचे एक्झाम्पल वाचा, अजून तुम्हाला त्याच्यामध्ये माहिती मिळणार आहेत. See the example, the cat is, थोडं ते मोठं करता का सर, ठीक, तो स्क्रीन पुढचा म्हणजे दिसते मला ते. The cat is under the table. Cat is under the table. Cat कुठं आहे? टेबलच्या खाली आहे. The cat is under a table, टेबलच्या खाली आहे. Here under काय आहे? प्रिपोजिशन आहे. आता बघा the cat is आणि जर मधला स्पेस आपण मोकळा ठेवला असता डॅश डॅश the table, तर त्याचा काही संबंध लागला असता का, का किंवा ते अर्थपूर्ण झालं असतं का? नाही. अंडर जोडल्यामुळे ते सगळे शब्द जोडले गेले आणि त्या वाक्याला अर्थ तयार झाला. We went to the park. Next sentence बघा, we went to the park. आम्ही कुठं गेलो? पार्ककडे गेलो किंवा पार्कला गेलो. टूने हे बाकीचे जे सगळे ऑल वर्ड्स आहेत ते कनेक्ट करायचं काम केलं आहे टूने. Next, she walk through the forest. She walk through the forest. ती जंगलातून चालत गेली. फक्त आपण जर एवढंच लिहिलं असतं किंवा एवढंच म्हटलं असतं ती, अ, ती जंगल चालत, पण कसं? जंगलाच्या आतून, जंगलातून. थ्रू कशासाठी वापरलं गेलंय? The forest, she and walk या सगळ्या शब्दांना अर्थपूर्ण सेंटेन्स बनवण्यासाठी, त्याला कनेक्ट करण्यासाठी आपण जे वापरतो ते असतं प्रिपोजिशन. असे बरेचसे वर्ड्स आहेत, प्रिपोजिशन्स आहेत, ते सगळे तुम्हाला बघणं गरजेचं आहे, तेव्हा तुमच्या लक्षात येईल. पुढं बघा, सेवन्थ, कंजक्शन. कंजक्शन म्हणजे उभयान्वयी अव्यय, तेच मराठीमध्ये उभयान्वयी अव्यय म्हणतो त्याला. A word that connects words, phrases or clauses. असा शब्द जो शब्दांना जोडतो, दोन शब्दांनाही जोडतो, फ्रेजेसला जोडतो. फ्रेजेसला म्हणजे काय, अ, जे आपण, अ, वाक वाक्प्रचार म्हणतो थोडक्यात, वेगवेगळ्या वाक्प्रचारांना जोडतो. किंवा क्लॉजेस, क्लॉजेस म्हणजे उपपद किंवा उपवाक्य, दोन छोट्या छोट्या वाक्यांना जोडायचं काम कंजक्शन करतो.
एक्झाम्पल बघा, and, but, or, although, because हे सगळे कंजक्शन आहे. हे सोडून सुद्धा अजून कंजक्शनसुद्धा आहेत. तर हे जे कंजक्शन आहे ते दोन वाक्यांना जोडायचं काम करतं किंवा दोन फ्रेजेसला जोडायचं काम करतं. कसं बघा, I like tea and coffee. मला चहा आवडतो आणि कॉफी आवडते, बरोबर. आता जर आपण हे दोन वाक्य सेपरेट सेपरेट केले, I like tea, I like coffee. आता दोन वाक्य परत परत तेच तेच उच्चारण्याऐवजी दोन्ही वाक्यामध्ये आपल्याला एकच गोष्ट म्हणायची आहे, फक्त टी आणि कॉफीमधला जेव्हा फरक सांगायचा आहे तेव्हा ते जे दोन वाक्य आहे, ते दोन क्लॉजेस आहेत, ते आपण अँडनी जोडलेत. I like tea and coffee म्हणजे दोन्हींचा अर्थ एकच होतो, मला चहा आवडतो आणि कॉफीसुद्धा आवडते. मग आपण ते दोन वाक्य वापरू शकतो, पण शब्द अजून कमी करण्यापेक्षा अजून कमी करण्यासाठी आपण मध्ये त्याला एक वर्ड टाकत असतो, these are conjunction, ते असते कंजक्शन. नेक्स्ट बघा, he is tired, he is tired but he will finish the work. तो थकलेला आहे पण तो काम पूर्ण करणार आहे. He is tired but he will finish the work. आता इथे बट जे आहे, बट त्या दोन्हीही सेंटेन्सला जॉईन करण्याचं कंजक्ट, टू कंजक्ट म्हणजे काय, तर एकत्र करणं आणि जॉईन करणं, त्या दोन्हीही वाक्यांना जोडायचं काम करतं. He is tired, तो थकलेला आहे पण तो त्याचं काम फिनिश करणार आहे. नेक्स्ट बघा, she left because it was late. She left because it was late. ती ती निघून गेली का, कारण उशीर झाला. म्हणजे आता इथं दोन वेगवेगळी वाक्य आहेत बघा, ती निघून गेली हे एक वाक्य आहे, कारण तिला उशीर झाला. मग कारण ह्या शब्दाने आपण ते दोन वाक्य सेंटेन्स जोडलेले आहे, तिला उशीर झाला, किंवा आपण म्हणून म्हणजे सो पण तिथं वापरू शकतो. सो she left, हे काय आहे, दोन वाक्य जोडण्यासाठी हे जे वापरले जातात, these are these are conjunctions. ठीक आहे, पुढचं बघा, लास्ट वन is interjection म्हणजे केवल प्रयोगी अव्यय. Definition, a word or phrase that express emotion or sudden feelings, use of exclamation marks. हे पण नंतरचं लक्षात ठेवायचं आहे. A word that a word or phrase that express emotion or sudden feeling, असा शब्द जो आपली सडनली अचानक निघणारी आपल्या मनातील भावना, आपले इमोशन्स एक्सप्रेस करण्यासाठी जे वर्ड आपल्या तोंडातून बाहेर पडतात, सडनली बाहेर पडतात, अचानक बाहेर पडतात, these are interjection. For example, oh, wow, ouch, hey, hurray. हे काय आहे? सडनली बाहेर पडणारे वर्ड्स आहेत आणि ते असतात डिपेंड ऑन our emotions, आपल्या इमोशन्सवर डिपेंड असतात. बघा, आपण जर आनंदी असन तर आनंदी शब्द आपल्या तोंडातून बाहेर पडतात, जर आपण दुःखी असन तर दुःखी शब्द आपल्यातून बाहेर पडतात, किंवा आपण जिंकलो असन तर ते शब्द वेगळे असतात, आपल्याला कुठं लागलं असेल तर ते सगळं शब्द वेगळे असतात. मग ज्यातून एक्सप्रेस आपल्या फिलिंग्ज एक्सप्रेस होतात, these are interjection. For example, wow that's amazing, wow that's amazing. Wow काय आहे इथं? इंटरजेक्शन आहे. आता इंटरजेक्शन ओळखण्याचं सोपं सोपी ट्रिक म्हणजे काय थोडक्यात, तिथं एक्सक्लेमेशन मार्क्स दिलेला असतो. Use of exclamation mark, exclamation marks हा असा उद्गारवाचक चिन्ह, मराठीमध्ये पण असतं की नाही आपल्या उद्गारवाचक चिन्ह, तर उद्गारवाचक चिन्ह जिथं एक्सक्लेमेशन मार्क्स असतो ते असतं इंटरजेक्शनचं sentence. Wow that's amazing, oh no I forgot my keys. आता इथं कसं झालंय, आपण एखादी गोष्ट विसरून गेलो, मग आपल्याला त्याचा पश्चाताप होतो की अरे मी किती विसरभोळा आहे, मी विसरलोय. मग त्यावेळेला आपल्या शब्दातून अचानक कोणते शब्द बाहेर पडतात, oh no I forgot my keys, हे की नाही? मग ते काय असतं? Interjection. Hurray we won the match, hurray आम्ही मॅच जिंकलो, किंवा we won the game असं पण म्हणू शकतो. ठीक आहे. मग आता इंटरजेक्शन हे आठही प्रकार तुम्हाला मी सांगितले, समजलं असेलच अशी अपेक्षा आहे. परत एकदा तुम्हाला समजून घेण्यासाठी परत तुम्ही यूट्यूबवर जाऊन परत त्या व्हिडिओ बघू शकतात, परत तुम्हाला त्याला एक्झाम जवळ आल्यानंतर परत रिव्हिजन द्यायला सुद्धा ते बघू शकतात. आता अशा पद्धतीनं आपण डिस्कस केलेलं आहे आठही parts, noun, pronoun, verb, adverb, adjective, then preposition, conjunction, interjection, सगळे आठही पार्ट्स आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आहेत. आता त्यानंतर काही आपण एक्झाम्पल घेऊया. म्हणजे एक्झाम्पल कशा पद्धतीनं विचारले जातात, कसे एक्झामला प्रश्न विचारले जातात, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला हे फायदेशीर आहे. बघा, see the example. First is choose the choose the correct noun form of the adjective natural. आता इथं बघा, तुम्हाला नॅचरल. नॅचरल ह्या शब्दासाठी किंवा नॅचरल ह्या शब्दाचं नाऊन फॉर्म काय आहे? नाऊन फॉर्म काय आहे नॅचरलचं? नॅचरल हे झालं ॲडजेक्टिव्ह, त्याचं नाऊन फॉर्म म्हणजे नाम काय आहे? नेचर. नेचर म्हणजे काय? निसर्ग. आणि नॅचरल म्हणजे नैसर्गिक. Next next question, find the odd man out. Odd man out म्हणजे काय? वेगळा शब्द ओळखायचा. तीन कोणते तरी शब्द सारखे असणार आहे आणि चौथा शब्द जो आहे तो वेगळा असणार आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित आधी पर्याय बघायचे आहे, लॉजिक लावायचं आहे की वेगळा शब्द कोणता असणार आहे. See, first option is beauty, second melody, third foolish and fourth is bravery. Answer is foolish. कसं काय बरं? गेस करा, कसं काय? सगळे तर सारखेच दिसत आहे, फुलिश कसं काय? बघा आता, beauty, melody, bravery, these are noun. हे सगळे काय आहे? नाऊन आहे. पण फुलिश काय आहे? ॲडजेक्टिव्ह आहे. Next, doctor save the people from illness. The underline word is dash dash. Doctor save the people from illness, the underline word is dash dash. आता डॉक्टर या शब्दाला अंडरलाईन केलेले आहे, मग हे काय आहे? काय आहे? नाऊन आहे. ऑलरेडी तुम्हाला इथं उत्तर दिलेलं आहे, त्यामुळं तेवढं सोपं जाणार. पण तरीही जेव्हा परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात त्यावेळेला काळजीपूर्वक चारही पर्याय बघायचे आणि कोणतं येईल ह्याचा गेस करून आणि मग उत्तर द्यायचं. काही गडबडीमध्ये चुकीचे प्रश्नाला मार्क करतात आणि तुमचे मार्क्स जातात. डॉक्टर इथं काय आहे? नाऊन म्हणून यूज केलं आहे. Next, read the sentence and choose the name of the parts of speech of underline words. <clears throat> Honesty is the best quality best policy. हे जे सेंटेन्स दिलेलं आहे त्याच्यामध्ये ज्या शब्दाला अंडरलाईन केलेले आहे त्या शब्दाचा पार्ट ऑफ स्पीच कोणता आहे? ऑनेस्टी काय आहे थोडक्यात असं विचारायचं आहे. Honesty is the best quality policy हे दिलेलं आहे, त्याच्यामध्ये ऑनेस्टी हे आहे नाऊन. ऑनेस्टी काय आहे? नाऊन. आता कोणतं नाऊन आहे बरं, कोणाला सांगता येईल? गेस करा तुमच्या मनातले मनात. आपण नाऊनचे एक चार प्रकार बघितले होते बघा, बघितले की नाही? त्याच्यापैकी ऑनेस्टी हे जे आहे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. ठीक आहे, पुढं बघा. Fifth question, fill in the blanks with the most suitable pronoun for the option given. Dash dash are brother and sister. काय येईल बरं? Us, I, we, none of this. None of this म्हणजे त्याच्यापैकी कोणतंच नाही. बऱ्याच वेळा परीक्षेला नन ऑफ this हे ऑप्शन असतं, तुम्हाला उत्तर माहीत असतं पण त्याचा अर्थ कळत नाही हे काय आहे म्हणून. कधी कधी नन ऑफ this करून देतात तुम्ही चुकून. नन ऑफ this म्हणजे ह्याच्यापैकी काहीच नाही, हे लक्षात ठेवा.
काय येतं त्याचं उत्तर? वी येतं. We are brother and sister. पुढे बघा, choose the correct pronoun for the underline words. Vidya enjoy her life very well. Vidya हे मुलीचं नाव आहे, त्याच्यासाठी अंडरलाईन केलेलं आहे. ओके, येतोय आता. सहा नंबरचा प्रश्न परत एकदा बघूया. Choose the correct pronoun for underline words. Vidya enjoy her life very well. Vidya ही मुलगी आहे, त्यामुळे तिच्यासाठी कोणतं प्रोनाऊन वापरणार आपण? She. She enjoy her life very well असं तिथं येऊ शकतो. ठीक आहे, पुढे बघा, fill in the blanks with a proper word. My name is Samina dash dash love my family. कोणतं येणार? माझं नाव समीना आहे, मग I love my family, कारण ती स्वतःबद्दलच सांगते, हो की नाही? स्वतःबद्दलच सांगते, त्यामुळे तिथं आय वापरणार. आयचा अर्थ होतो मी, ही शी वी नाही. I love my family म्हणून राईट करेक्ट काय येणार? I. Eight number, choose a correct alternative to complete the sentence. Alternative वापरायचं आहे सेंटेन्स कंप्लीट करण्यासाठी. कोणतं सें कोणतं येणार बरं तिथं पर्याय? Neeta wants to change her dash dash job. Neeta wants to change her dash dash job. Tall येणार नाही. कसं? जॉब उंच असतो का? नाही. गुड नाही. गुड जॉब असतोय, गुड म्हणू शकतो, पण गुड असतं तर तिला बदलायचा का असता? नाही. ठीक आहे, गुड त्यामुळे येणार नाही. करेजियस नाहीच येणार, कारण त्याला ते काही सूट होतच नाहीत. Neeta wants to change her present job. आत्ताचा जॉब, आत्ताचं काम तिला सोडायचं आहे, म्हणून प्रेझेंट तिथं करेक्ट येणार. इथं प्रेझेंट काय आहे? ॲडजेक्टिव्ह आहे, कारण ते जॉब, जॉब हे नाऊन आहे, प्रेझेंट जॉबसाठी वापरले गेले, म्हणजे नाऊनसाठी हे ॲडजेक्टिव्ह इथं वापरले गेले.
Question number nine. Choose the name of the parts of speech for the underline word. The fish swims in the water. Underline कोणत्या शब्दाला केलं आहे? स्विम्सला. स्विम्स म्हणजे काय? पोहणे, बरोबर. फिश काय आहे? नाऊन आहे. स्विम पोहणे, इन the water, in तिथं प्रिपोजिशन्स आहे. आपण जे पार्ट ऑफ स्पीचमधलं प्रिपोजिशन बघितलं, इन तिथं प्रिपोजिशन आहे. वॉटर अगेन नाऊन आहे. स्विम काय आहे? कृती आहे ना. मासा पाण्यामध्ये पोहतो. मासा काय करतो? पोहण्याचं काम करतो. म्हणजे ते कृती आहे, म्हणजे ॲक्शन आहे. ॲक्शन आहे म्हणून ते व्हर्ब आहे. Next, which of the following verb use for permission? परमिशनसाठी कोणता व्हर्ब तुम्ही यूज करणार? आपण रोज वर्गामध्ये म्हणतो, may I come in, may I come in sir, may I come in madam. May परमिशनसाठी आपण मे वापरणार, म्हणजे आपण करू शकतो का, मी आत येऊ शकतो का. मे काय आहे तो verb. Identify which parts of speech underline in below sentence. ज्या शब्दाला अंडरलाईन केलेलं आहे त्याचं पार्ट्स ऑफ स्पीच कोणता आहे? It's. It's काय आहे बरं? खाणे. कृती आहे की नाही? काम आहे. कॅट it's Mouse, मांजर उंदरांना खाते. खाणे हे काम आहे, म्हणजे ॲक्शन आहे, म्हणजे व्हर्ब आहे. पुढचं बघा, my home is dash dash bank and railway station. काय बरं येईल? माझं घर कुठे आहे? बँक आणि रेल्वे स्टेशनच्या मधी, बिटवीन, दोन वस्तूंच्या मधी, दोन गोष्टींच्या मधीसाठी आपण वापरतो बिटवीन. विथ नाही येणार, ऑन त्याच्यावर नाही येणार, इन टू इन टू पण नाही येणार. Between is a right option, between bank and railway station. हे काय आहे? प्रिपोजिशन्स आहे. जेवढे आपण आठही पार्ट्स बघितले त्या प्रत्येकाचे आपण एक्झाम्पल बघत आहोत की कसे एक्झाम्पल त्याला विचारले जातात. पुढचं बघा, thirteenth number question, she was hiding under the table, choose the correct preposition. आता याच्यामध्ये प्रेपोजिशन कोणतं आहे, म्हणजे शब्दयोगी अव्यय. आपण बरेचसे प्रिपोजिशन्स बघितले ना, त्याच्यापैकी कोणता आहे? अंडर. आता शी प्रोनाऊन आहे, शी येणार नाही. वॉज व्हर्ब आहे आणि दी, दिला आपण आर्टिकल आहे. आर्टिकल आपण ह्यात बघितलं नाही, पण आर्टिकल आहे द किंवा the. Under is a right option. Next, it is Thursday dash dash Friday today. आपण कंजक्शन्स बघितले बघा, पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये कंजक्शन हा टाईप बघितला. दोन गोष्टी किंवा दोन उपपदे, दोन सेंटेन्सेस जेव्हा आपल्याला जॉईन करायचे असतात त्यावेळेला आपण कोणता शब्द वापरणार किंवा which word we will use. इथं बघा, सो if or no.
त्याच्यापैकी सो नाही, इफ म्हणजे जर नाही येणार. ऑर, ऑर आणि अँड दोघींचे अर्थ सारखेच होतात, पण दो दोन्हीही वेगवेगळ्या वेगवेगळ्या अर्थाने वापरले जातात. It is Thursday or Friday today. आज थर्सडे आहे की फ्रायडे आहे? तिथं राईट ऑप्शन काय आहे? Or. Next, choose the correct conjunction from the given sentence. आता कंजक्शन, कंजक्शन माहिती आहे, जे जॉईन करतो ते कंजक्शन असतं, जे दोन वाक्यांना जोडतो ते कंजक्शन. मग ह्याच्यामध्ये कंजक्शन काय आहे? दो कोणते दोन वाक्य जोडले गेलेत बरं? The teacher ask everyone but no one say about that. शिक्षकांनी सगळ्यांना विचारलं पण कोणीही सांगितलं नाही त्याबद्दल. जसं आपण वर्गात करतो नी, आहे की नाही, काही विचारलं की आपण सांगत नाही. मग तिथं कंजक्शन कोणतं वापरलं गेलं आहे? But. The teacher ask everyone but, हे दोन्हीही वाक्य बटनी जोडले गेले आहेत. बट इथं काय आहे? Conjunction, right option. Sixteen, pick out the conjunction from the following sentence. Pick out the conjunction from the following sentence. आता खालच्या सेंटेन्समध्ये तुम्ही प्रश्नही समजून घेत जा. कधी कधी प्रश्नांचा अर्थ आपल्याला समजत नाही, त्यामुळं बरंचसं ते उत्तर आपल्याला कळत नाही. बराच वेळा येत असून सुद्धा नेमकं त्या क्वेश्चनमध्ये काय म्हणायचं तेच कळत नाही. पिक आउट म्हणजे काय? त्याच्यामधलं निवडा. Conjunction from the following following sentence. खाली दिलेलं वाक्य, खाली दिलेल्या वाक्यामध्ये कंजक्शन कोणतं आहे? She go to temple and school every day. आता इथं दोन वाक्य आहे, शी गो टू टे टेम्पल आणि she go to school every day, असे दोन वेगवेगळी वाक्य आहेत, बट ते दोन्हीही वाक्य जोडले अँडने. अँड करेक्ट ऑप्शन काय आहे? Right option and. She go to temple and school every day. पुढचं बघा, dash dash so beautiful place. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी शेवटी शेवटी सांगितलं होतं, काय ओळखायचं आहे? Interjection, sorry <clears throat> exclamation mark. Exclamation mark जिथं आहे ते असतं इंटरजेक्शनचं सेंटेन्स. काय येणार इथं? Dash dash so beautiful. Choose the correct interjection. कोणतं इंटरजेक्शन येणार इथं? Wow, wow so beautiful place. ठीक आहे. What, great, alas नाही येणार. जेव्हा आपण दुःखी असतो त्यावेळेला आपण अलास वापरतो. ग्रेट, what हे वेगळ्या अर्थाने वेगळ्या सेंटेन्समध्ये वापरले जातात, बट इथं वाव हेच सुटेबल आणि राईट ऑप्शन आहे. अशा पद्धतीनं आपण आठही पार्ट ऑफ स्पीच इथं बघितलेले आहेत, चांगल्या पद्धतीने डिस्कस केले आहे. तुम्हाला सगळ्यांना समजले असतील अशी अपेक्षा करते. आणि Walwa पंचायत समिती इस्लामपूर यांनी मला इथं माझं प्रेझेंटेशन सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. Thank you everyone.